नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 28 जून 2024 रोजी शासन निर्णय जाहीर झालेला आहे. या शासन निर्णयात राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, सदर योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. तर मित्रांनो, असा या योजनेचा उद्देश आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. तर मित्रांनो, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. लाभार्थ्याचे किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण. सदर योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, अशी ही योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता आहे. तर मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता आपण बघितली, आता अपात्रता आपण पाहणार आहोत. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरतात. त्यानंतर मित्रांनो, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल. त्यानंतर मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांनासुद्धा या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. यानंतर मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता आपल्याला काय काय आवश्यक कागदपत्र लागणार आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. त्यानंतर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लाभार्थ्याचे आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला या दोन्हीपैकी एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. मित्रांनो, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्याच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, ration card व सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे तुम्हाला सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असे कागदपत्र लागणार आहेत. मित्रांनो, जर तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर तुम्ही आजच जवळच्या सेतू केंद्रात जाऊन तुम्ही सदर कागदपत्र हे काढू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती होती. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.